तालुक्यातील कोळंबी येथील शिक्षकाचे दुचाकीच्या डिक्कीमध्ये ठेवलेले 1,40,000 रुपये अज्ञात भामट्यांनी लंपास केल्याची घटना दर्यापूर शहरात मंगळवारी भरदुपारी घडली आहे. तालुक्यातील कोळंबी येथील रहिवासी आणि नालावाडा येथे शिक्षक असलेले कैलास दयाराम डहाळे यांनी मंगळवारी दुपारी शहरातील भारतीय स्टेट बँक शाखेतून 1,40,000 रुपये खात्यातून काढले. काढलेली रक्कम आपल्या दुचाकीच्या डिक्कीत ठेवून ते बाजारपेठेतील एका दुकानामध्ये काही कामानिमित्त गेले होते. या दरम्यान त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवून असलेल्या दोन अज्ञात भामट्यांनी बँकेपासून त्यांचा पाठलाग केला. कैलास डहाळे यांनी त्याची दुचाकी दुकानाच्या बाजूला उभी करून ते मोबाईल शॉपिंगमध्ये गेले असता पाठीमागून मोटरसायकलवरून आलेल्या भामट्यांनी डहाळे यांच्या मोटरसायकलच्या डिक्कीमधून 1,40,000 रुपये लंपास केले. शिक्षक कैलास डहाळे यांनी आपल्या दुचाकीची डिक्की उघडून पाहिली असता त्यातील रक्कम चोरी झाल्याचे त्यांच्या निदर्शनात आले. त्यांनी घटनेसंदर्भात तात्काळ दर्यापूर पोलीस स्टेशनला माहिती दिली. ठाणेदार संतोष ताले व त्यांचे सहकारी यांनी घटनास्थळ गाठून CCTV फुटेजची तपासणी केली असता दोघे भामटे चोरी करताना दिसून येत आहेत. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून CCTV फुटेजच्या आधारे पुढील तपास करीत आहेत. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.